नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथले पोलीस पाटील अमीर दगडू हजारी हे ऑगस्ट 2010 ते ऑगस्ट 2025 पर्यंत गेली 15 वर्ष मौजे वडगाव गावी पोलीस पाटीलपदी कार्यरत होते. त्यांच्या पदाचे नूतनीकरण, मुदतवाढ करणे कामी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचे सकारात्मक अहवाल जुलै 2025 मध्येच तहसीलदार हातकणंगले यांच्या अहवालासह प्रांत कार्यालय इचलकरंजी इथं दाखल झालेले आहेत. याच दरम्यान गावातील काही लोकांनी पोलीस पाटील हे अल्पसंख्याक समुदायाचे असल्याने जातीय द्वेषापोटी खोटी तक्रार दाखल केली. त्यानंतर प्रांत कार्यालय इचलकरंजी इथं सदर प्रकरणी सुनावणी घेऊन चौकशी केली गेली. त्या सुनावणीमध्ये जवळपास 1000 लोकांनी अमीर दगडू हजारी हेच पोलीस पाटील राहावे म्हणून लेखी आणि प्रतिज्ञापत्राद्वारे तसेच सुनावणीस प्रत्यक्ष हजर राहून आपले म्हणणे प्रांत अधिकारी यांच्याकडे सादर करत पोलीस पाटील अमीर हजारी यांच्यावर केलेले आरोप खोटे असल्याचे सिद्ध केलं. असे असताना सुद्धा प्रांत अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी जातीय अकसातून आजपर्यंत हे प्रकरण दाबून ठेवून पोलीस पाटील अमीर हजारी यांच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाच्या विरोधात राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. वस्तुतः मौजे वडगावचे पोलीस पाटील अमीर हजारी यांनी आपल्या कार्यकाळात उत्कृष्टरित्या कामकाज केले आहे. तंटामुक्ती समितीच्या माध्यमातून गावातील वाद गावातच मिटवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. गावामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि कायदा अबाधित राहावी यासाठी त्यांनी पोलीस प्रशासनाला वेळोवेळी सहकार्य केले आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन गावातील वाद विवाद स्थानिक पातळीवर मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले आहेत. त्यामुळे राजकीय द्वेषापोटी केलेली तक्रार खोटी असल्याचे सिद्ध होऊनही राजकीय दबावापोटी त्यांना मुदतवाढ देण्यास टाळाटाळ होत आहे. या अन्यायाच्या विरोधात आता न्यायालयीन लढाई केली जाणार असल्याचेही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली आहे.
जाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. आज 26 जानेवारी रोजी कोल्हापूर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून येथे आंदोलन चालू आहे. प्रथमतः या आंदोलनासाठी भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्यानं राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून जे काय आंदोलन आज इथे पार पडत आहे, त्या आंदोलनाला मी जाहीर असा पाठिंबा देतो. हे जे आंदोलन हे कर्मचारी संघाचे कार्यकर्ते जे काय करत आहेत, त्यांचा जो विषय आहे तो विषय मी आपल्याला सांगू इच्छितो.
मौजे वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी गेली 15 वर्षे झालं माननीय अमीर हजारे साहेब हे पोलीस पाटील म्हणून गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहेत. या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं मौजे वडगावमध्ये काम झालेलं आहे. गावामध्ये कसलाही कुठलाही प्रॉब्लेम आला, गावामध्ये सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम असू देत, सामाजिक राजकीय कार्यक्रम असू देत, गावामधला सलोखा राखण्याच्या संदर्भात काही जरी असलं तर अमीर हजारे साहेब हे हिरिरीनं भाग घेतात. गेल्या 15 वर्षाचा मौजे वडगाव या ग्रामस्थ जे आहेत त्यांचा हा अनुभव आहे. 15 वर्षानंतर येणाऱ्या 5 वर्षासाठी त्यांना मुदतवाढ देणं गरजेचं होतं. त्या संदर्भातला त्यांच्या बाबतीतला जो अहवाल आहे तो अहवाल शिरोली MIDCचे पोलीस असतील, हातकणंगले तालुक्याचे तहसीलदार असतील, यांना या लोकांनी उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांना अहवाल दिला आणि त्या अहवालानुसार त्यांना गेल्या 6 महिन्यापूर्वीच पोलीस पाटील या पदाची नियुक्ती देणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं. पण उपविभागीय अधिकारी इचलकरंजी हे जाणीवपूर्वक गेल्या 6 महिन्यापासून त्यांना मुदत वाढ देण्याचा जो काही विषय आहे तो विषय अन्यायकारक पद्धतीनं पुढे ढकलत आहे. आज करतो, उद्या करतो, पुढच्या आठवड्यात या, पुढच्या महिन्यात या, अशा पद्धतीनं त्यांना फक्त आश्वासन दिले जात आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे जे कोण उपविभागीय अधिकारी आहेत दीपक शिंदे, हे पोलीस पाटलांना अरेतुरेची भाषा वापरतात आणि त्यांच्यावरती जाणीवपूर्वक ते कायम असा आरोप करतात की तुम्ही पोलीस पाटील हे पद राजकारण करण्यासाठी वापरता, तुम्हाला राजकारण करण्याची खूप हौस आहे, अशा चुकीच्या असंवैधानिक पद्धतीची भाषा हे उपविभागीय अधिकारी वापरतात. खरं तर 6 महिन्याचा कार्यकाळ हा खूप मोठा कार्यकाळ असतो. 6 महिन्यामध्ये एखादा निर्णय घ्यायचा असला तर तो निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण जाणीवपूर्वक उपविभागीय अधिकारी तो निर्णय घेत नाहीत.
ज्या वेळेला राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या कडे हा विषय आला, त्यावेळेला त्यांना 8 दिवसापूर्वी आपण पत्र देऊन त्यांना विनंती केली होती की अमीर हजारे यांची मुदतवाढ देण्याचा जो काही विषय आहे त्या विषयाला आपण गंभीरपणे घ्यावं आणि त्यांना नियुक्ती लवकरात लवकर देण्यात यावी अशा विनंतीचं पत्र आपण त्यांना दिलं होतं. त्यावेळेला सुद्धा त्यांची उद्धट आणि चालढकल करण्याची वृत्ती दिसून आली. म्हणून आज 26 तारखेला कलेक्टर ऑफिस कोल्हापूर येथे आपण हे धरणा प्रदर्शन करत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे साहेब यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही किती जरी चालढकल केली तर राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ आणि भारत मुक्ती मोर्चा हे अमीर हजारे यांच्या पाठीशी असणार आहेत आणि लवकरात लवकर तुम्ही त्यांना मुदतवाढीचा जो काही विषय आहे तो विषय तुम्ही मार्गी लावला पाहिजे. हा जर विषय तुम्ही मार्गी नाही लावला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन छेडून इचलकरंजीच्या प्रांत कार्यालयाच्या दारामध्ये आपण अमरण उपोषण का करू नये हे आमच्या मनामध्ये शंका यायला लागल्या. तर दीपक शिंदे साहेबांना विनंती करतो की तुमच्या दारात येऊन उपोषण करण्याची आमच्यावरती वेळ आणू नका आणि लवकरात लवकर अमीर हजारे साहेब यांना मुदत वाढ देण्याची कारवाई तुम्ही लवकरात लवकर केली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी.